नमस्कार. एक मोठा प्रॉब्लेम आहे हो. हा ना वाढतच नाहीये. हां, म्हणजे ह्याची काही प्रोग्रेसच होत नाहीये. हां हां, यूट्यूबचे व्हिडिओ बघितले, रील्स बघितले, पण तरी काहीच होत नाही हो.
ते सांग ना यूट्यूबचं.
हा ढिम्मच्या ढिम्मच आहे.
अगं ते पेपरमध्ये आलं होतं ते पण सांग.
न्यूजपेपर वाचले, त्याच्यामध्ये जरा डेंजर डेंजर गोष्टी वाचल्या आम्ही, पण त्याच्यापासून आम्ही याला वाचवून ठेवलं होतं, पण तरी काहीच याच्यामध्ये फरक पडत नाही हो.
त्याचं आपण ऐकलं ते पण सांग की.
याचं ऐकलं, त्याचं ऐकलं, सगळ्यांचं ऐकलं, तसं तसं केलं, पण हा ढिम्मच्या ढिम्मच आहे हो. ए ताट बस जरा. आता तुम्हीच काहीतरी उपाय सांगा, याचं काय करू आम्ही जेणेकरून आमचं फ्युचर जे आहे ते सिक्युअर होईल. म्हणून शेवटी शेवटचा उपाय म्हणून तुमच्याकडे आलोय. बघा ना याच्याकडे जरा काहीतरी करा, काहीच प्रोग्रेस नाहीये याची.
अहो, तुम्ही Adira Investmentकडे आला आहात, आता रिलॅक्स राहा, त्याच्याकडे मी बघतो. तुम्ही काही काळजी नका करू, मी आहे.
अरे वा, छानच. वा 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 वा, आता वाटतंय हा सुधरेल म्हणून. का रे, राहशील ना यांच्याकडे?
का रे, राहशील ना?
येतो आम्ही.
तुम्हालाही जर का तुमचा पैसा वाढवायचा असेल तर Adira Investment हा बेस्ट चॉईस आहे. इथे नक्की इन्व्हेस्ट करा.
This video is only for information and educational purpose. Please connect with your financial advisor before investing. Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.